ಒಂದೋ <middly> ಬ Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn

महाराज महाराज ये

माझं नाव रणजित चंदनदादा चव्हाण मी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे गेलं दोन वर्ष झालं आपण हे जे असली शाळे चालतात कॅफेमध्ये विरोधात आय जी साहेब परत एस पी साहेब त्याच्या आधी आपण गृहमंत्री मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत पण तरीसुद्धा आत्ता आपल्या सांगलीत ते असे अस्लीलशाळेत चालू असणारे म्हणजे मिनी लॉजेस असणारे हे कॅफे चालू आहेत आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा त्या मुलीचा बळी झाला आहे म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झाला आहे पंधरा तारखेला म्हणजे परवा दिवशी त्या कॅफेमुळं आपल्या सांगलीत असे अजून चार पाच कॅफे चालू आहेत शुभप्रतिष्ठानचं प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे गृहमंत्र्यांना आम्ही मागच्या वेळेला निवेदन दिलं आहे आय जी साहेबांना निवेदन दिले तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत खालचे जे सगळे पोलीस अधिकारी आहेत ते यांना मॅनेज आहेत ह्यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस पोलिसांना हे पाच पाच हजार रुपये दर महिन्याला हप्ता देतात मग हे पोलिसांच्या झालं आहे का यांच्यामुळं यांचे जी काय यांना भीती पाहिजे होती जे असलेली हे करतात ती भीती यांची मोडलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आम्ही निवेदन देऊन सुद्धा आज आज काय केलं नेमकं तुम्ही त्यामुळं आपण हे आज सगळे कॅफे फोडले आणि इथून पुढं जर असं काही कॅफे चांगले चालू असतील तर सगळे फोडणार आणि कॅफे मालकांना सुद्धा फोडणार आणि काल जो हा प्रकार झाला आहे त्या त्यामध्ये त्याम या कॅफे मालकालासुद्धा सह आरोपी करावं ही श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी आहे आणि असेच कॅफे सगळे पूर्ण महाराष्ट्रात फोडणार हे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या तर्फे आम्ही आवाहन करतो आणि तुम्हाला सांगतो धन्यवाद